तर म्हणजे प्रोडक्शन लाईन आहे अशी, आपल्याकडे बाबा पिशव्या उघडून देत आहेत, Ruchira त्याच्यात लाडू भरते, आई हे भरते वेफर्स. तर म्हणजे आजची मजुरी झाली, जेवढे वेफर्स होते तेवढे आपण भरलेले आहे, अजूनही लाडू आहेत ते पिशवीत भरून ठेवले आहेत आपण. ते काय आहे जेवणामध्ये Ruchira?
मटर बटाट्याची भाजी, मेथीची भाजी आणि डाळ भात, चपाती.
नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपण आहोत कोकणामध्ये लांजामध्ये, आपल्या गावी आलो आहोत शिमगोत्सवासाठी. आज आपल्या घरी पालखी येणार आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पालखीसाठी आम्ही जी काही तयारी करतोय ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे परवा मध्यरात्री आम्ही इथे पोहोचलो, ते तुम्ही गेल्या ब्लॉग्स मध्ये बघितलं कसा झाला तो प्रवास. आणि आज तेव्हापासून म्हणजे कालच्या दिवसापासून जी काही तयारी केली ती तुम्हाला आजच्या भागात बघायला मिळणार आहे. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला एक्सप्लोअर करा. ही व्हिडिओ तर संपूर्ण बघाच, पण बाकी चॅनलवरच्या व्हिडिओज पण बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आवडल्या तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे अभिप्राय खाली कमेंट करायला विसरू नका. तर आता मी चाललोय लांजामध्ये, लांजा बाजारपेठेमध्ये, आणि जे काय उरलेलं सामान वगैरे विकत घ्यायचं आहे ते आता आपण जाऊन घेऊया. पण आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया की आम्ही कालपासून काय काय कामं केली ती. चला. तर मंडळी, पहिलं काम झालेलं आहे आपलं, हे तोरण लावायचं होतं, मागचा दार आहे आपला. हे बघा कसं वाटतंय सांगा.
तिथे जरा उजेड पडतो ना इथे.
हो, <laughs> मी आपली गाडी इथे लावली आहे, सगळं सामान उतरवल्यानंतर. आणि आपलं हे मागचं अंगण.
ह्याचे जरा फांद्या छाटा हा इकडच्या.
हो, हे जे लावलेत ना <laughs> जमिनीत ते उगतायत, त्यांना बघ अजूनही म्हणजे पालवी फुटते. इथे बघा, इथे बघा खांब, ते म्हणजे एकदम पोटंट आहेत, एकदम कुठल्याही जमिनीत लावले तरी उगतायत. तर म्हणजे हे आहे आपलं बाहेरचं म्हणजे मेन डोअरचं तोरण, आणि ह्याचं पण आपल्याला खूप छान रुचिराच्या आईने बनवून दिलेलं आहे, तर तुम्हाला आवडेल मे बी बघायला. हे बघा,
कुठे गेला ते हे?
आणि गावच्या बाजूला असे ब्राईट कलर्स वगैरे छान वाटतात इंडिव्हिज्युअल घरांना. मे बी फ्लॅटमध्ये तुम्हाला आवडणार नाहीत. तर आपल्याला आता माळा आणल्यात आपण विरारवरनं त्या दिवशी घेतलेल्या, या माळा आपल्याला इथे लावायच्या आहेत. आणि या आपण ज्या लावल्या आहेत त्या बारीक आहेत सारे, त्या दुसरीकडे कुठेतरी लावू. काय म्हणता Ruchira?
हो.
ही धरा धरा माळ, चला तुम्हीच लावा, तुम्ही करू शकता हे.
ते काढा पहिले तिकडचं. काढू शकता पण लावू शकता का? ठेवा, सोडा.
हे पण चांगलं आहे अजून.
चांगलंच आहे ते, फक्त ते ब्राईट ह्याच्यावरती चांगलं वाटेल. क्या बात आहे, एक नंबर, शाबास.
बघू कसं वाटतं, चांगलं वाटतं.
अरे सुंदरच दिसतंय ते. थांबा, दोन्ही लावा आधी.
द्या.
हे घ्या. मी ॲक्च्युली काम करत असताना कॅमेरा कोणतरी पकडेल अशी आशा करत होतो, तेवढ्यात Ruchira आल्या आणि मी डायरेक्ट कामच तिला सांगितलं. <laughs> क्या बात आहे, उंच माझा झोका.
वा, मस्त.
एकदम काय बोलतात, सेट वाटतो तो. येल्लो त्याचा मॅच झाला दोघांचाही. वरचं तोरण वेगळं आहे आणि हे बाजूचे लटकन्स वेगळे आहेत. चांगलं झालंय. काय म्हणता, कसं वाटतंय तुम्हाला? कमेंट करून सांगा. म्हणजे इथे अशी आपण कपडे सुकत घालायला रशी बांधलेली आहे. ही मधलीच आहे, हे अशी मध्ये येते, तर ती काढून घेतो. बाकीच्या या आहेत त्या ठीक आहे, त्या राहू दे तिथेच. फक्त आपण ही इथली काढून घेऊया. तर म्हणजे त्या खिडकीचं झालं, आता या खिडकीची आपण साफसफाई हे करून घेऊया. जळमट वगैरे आहेत आणि वाऱ्यावरती उडून येणाऱ्या गोष्टी आहेत ज्या अशा, त्या आधी आपण साफ करूया. कपडे वाळत घालायच्या क्लिप्स आहेत, त्यांनीच आपण हे तोरण बांधून ठेवतोय, म्हणजे अडकून ठेवतोय. म्हणजे कसं बांधून परत त्याला तोडा बिडायची गरज लागणार नाही. तिथून चौथं इथे हे बघा, तुम्ही जवळ येऊन पण बघू शकता, असं काय हे नाही, फोरमॅनगिरी करण्याची काही गरज नाही अशी. चेअरवर बसली Ruchira आणि ती बघते सगळं.
पक्ष्यांचे आवाज येत आहेत मध्ये मध्ये.
मध्ये मध्ये रुचिराचा पण आवाज येतो.
माझा जास्त आवाज येतोय कारण की इथे शांतता आहे.
शांतता आहे आणि सासूला भेटली आहे बरेच दिवसानंतर, तर गॉसिप वगैरे. तर कसं वाटतंय मंडळी?
छान वाटतंय.
बघा हे दोन्ही बघूया.
अजून आहे का माळा? आहेत का?
तर वरती वरती थोडी जळमट आहे. ॲक्च्युली मी तयारी करतोय हा एक जोकच आहे, कारण मेजॉरिटी सगळी तयारी आईने केलेली आहे. तर मी या ब्रशनी हे जळमटं काढायचा प्रयत्न करतोय. हे बघा, आईला जेवढं जमलं, तिचा हात तिथे पुरला तेवढं तिने केलेलं आहे. आपण आता हे फक्त जे तिला नाही जमले, ज्या उंच जागा आहेत तिकडचंच फक्त साफ करतोय.
खूप छान वाटतं असं स्वतःच्या अंगणातली साफसफाई करायला, कारण की ही जळमटं तर काय मंडळी तुम्हाला माहितीच असेल, ही रोज येतात. आता जरी मी साफ केलं, आपल्याकडे पालखी उद्या आहे तरी पण ही उद्या येतीलच असं मला वाटतं. तरी पण आपण जास्तीत जास्त साफ करायचा प्रयत्न करूया. चला तर मंडळी, कसं आहे, आपल्या घरी देव येणार, आपल्या घरी देव येणार तर आपण त्याची उठबस तर करतोच, पण त्यासाठी आपलं घरसुद्धा तेवढं स्वच्छ असलं पाहिजे. कारण की जिथे जिथे स्वच्छता नांदते तिथे देवाचा वास असतो, हे लक्षात ठेवा. <laughs> आणि म्हणूनच प्रत्येकजण आपापलं घर सजवत असतं. आता आम्हाला जसे यथा शक्ती जे काय जमतं ते आम्ही करतोच आहोत, पण याही पेक्षा खूप पटीने लोक काम करतायत हे आम्ही बघतोय डोळ्याने आणि दिसतंय. गावात पण आजूबाजूला भरपूर ठिकाणी त्यांनी खूप छान पद्धतीने घर सजवलेलं आहे. तर आता मला हे सध्या डोळ्यासमोर दिसतंय ते मी करून घेतोय. अजून पण भरपूर कामं असतील ती आपल्याला बघायला मिळतील या भागामध्ये. बाकी सुस्थितीत आहे, कारण की हल्लीच आता हे काम झालं, एक वर्ष झालं आहे याचं, तर बऱ्यापैकी सुस्थितीमध्ये आहे. म्हणजे पटकन अगदी 5-10 मिनिटातच हे सगळं साफ झालेलं आहे. जी काही जळमटं होती ती सगळी आपण पाहू शकता, इथे एकदम स्वच्छ झालेले आहेत आणि <laughs> अगदी नवीनसारखे वाटतात हे पत्रे. फायबरचे पत्रे आहेत आपण लावलेत अंगणामध्ये आणि घर आपलं कौलारू आहे, म्हणजे अगदी नळे आहेत. तर मंडळी आता लंच टाईम झाला आहे आपला. आजची बिगारी थांबवून आपण लंचला बसूया. तर काय आहे जेवणामध्ये Ruchira?
मटर बटाट्याची भाजी, मेथीची भाजी आणि डाळ भात, चपाती.
चांगलं आहे. चला आता आपण हे सगळं जेवून घेऊया. आता मंडळी गावचं जेवण 4 घास खाल्लेत मी आणि एवढं समाधान वाटतंय. एक तर या गावच्या जेवणात या गावच्या पाण्याची वगैरे जी काही चव लागते अतिशय सुंदर, जीवन आणतं आयुष्यात <laughs> असं वाटतं. तर आपण आईला भेटूया. आई हाय बोल सगळ्यांना.
हाय.
<laughs>
<laughs> काय बोलायचं, जेवायला या.
हा जेवून घ्या, जेवून घ्या. Ruchira, मी आणि आई बसलो जेवायला. Ruchira बरं आहे ना सगळं?
हो. मी.
<laughs> रुचिराला मजा येते इथे जेवण बनवायला आमच्या या छोट्याशा किचनमध्ये. तर म्हणजे आपल्या या घराच्या बाजूची जागा आहे जिथे आता गाडी मी पार्क केली आहे. पण आता आठवलं की <laughs> सावली राहिली नाही, उन्हात तळपते. आता आपण गाडी जाऊन तिथे लावूया त्या बाजूला जे सावली आहे त्या बांबूची तिकडे. चला तर म्हणजे आता या सावलीत गाडी लावली आपण आणि हे आपलं सोनचाफ्याचं झाड आहे, चांगली पालवी येते आता त्याला मस्त छान. आणि हा असा आपल्या घराच्या मागचा परिसर, हे आपलं घर, मागची बाजू.
आणि हे आपले लावलेले केळी, त्यानंतर ताईचं घर आणि हे आमचे शेजारी. त्यात हे घर नवीन बांधले आता. इथे एक जुनं घर होतं, मातीचं सुंदर घर होतं, पण प्रत्येकाला आता ते सांभाळणं शक्य नाही आहे आणि आधुनिकता असलीच पाहिजे. तर त्या हिशोबाने यांनी हे घर बांधलेलं आहे. त्याचसोबत ही फुलांची झाडं आहेत इथे. आता थोडी फुलं कमी दिसतात, पण गेल्या वेळेला मी जे आलेलो तेव्हा मस्त लगडलेले. आता हे सूर्यफूल बघा किती छान, एकदम म्हणजे डोळ्याला प्रसन्नता देणारा असा हा रंग आहे. वाव, किती छान, मस्त मस्त मस्त. ते बघा वरचं किती छान वाटतं अगेन्स्ट लाईट. हां, मी आता याचे 2-3 फोटो काढतो, मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर हे खूप उंचावर गेले झाड, फुलं पण आता रेंजच्या बाहेर गेलेत आणि काही करपलेली दिसतात तुम्हाला. हे बघा, हे एक छान आहे, मस्त. आणि इथे ही जास्वंदाची आहेत, वेगवेगळ्या रंगाचे जास्वंद आहेत. हे मी गेल्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन नसाल आणि आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला हे आठवेल. इथे एक आहे बघा, सफेद जास्वंद. पण आमची ही केळी बघा, <laughs> केळ्याची नर्सरी आहे. कारण की इकडची कापली आपण आधी, तर तिथे आता नवीन आलेत आणि असे असं वाटतात की खरोखर नर्सरीच भरली यांची, केळ्यांची. तर वरती एक गड येतोय, केळ्याचा गड, त्याचं केळफूल आहे. आणि हे आपली हे अनंताचं झाड आहे, कढीपत्ता, फुलाची झाडं आणून ठेवलेत आईने, पण जागेवरती अजून लावायची नाही आहेत त्याला. जास्वंदीची झाडं आहेत, गुलाबाची झाडं आहेत. तर हे गुलाब आलेलं आहे बघा, कसं वाटतंय खाली कमेंट करून सांगा. हे दुसरं गुलाब.
ते सीताफळ की रामफळ आहे?
आणि हे आपलं पुढचं अंगण, कपडे सुकत घालतात Ruchira वगैरे. आता घरापुढची भरपूर झाडं होती इथे, ती एक एक आता कमी होत आहेत. काही आमची आहेत, काही समोर तात्यांची आहेत. तर हे एक अर्जुनाचं झाड इथेच होतं, ते काढलेलं आहे. हे समोर आहे हे रामफळाचं झाड, तिथे आता रामफळ लगडली आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. हे दिसतात का तुम्हाला गोल गोल? हे सगळे रामफळ आहेत, इथे दाखवतो तुम्हाला भरपूर.
हे बघा, ही सगळी रामफळाची झाडं आहेत, तिकडे समोर जास्वंदाची झाडं आहेत, फणस आहेत या बाजूला मागे फणसाची झाडं आहेत. भरपूर असे छान वृक्षांनी लगडलेले आहेत आणि या मोठ्या मोठ्या वृक्षांवरतीच आपले हॉर्नबिल्स येत असतात, बसतात, या समोरच्या झाडांवरती बसतात आणि ओरडत असतात. अगदी कोंबड्यांसारखा आवाज येतो त्याचा. तर अजून तरी मला काय दिसले नाहीत, पण जेव्हा दिसतील तेव्हा तुम्हाला हे दाखवेन मी. हे बघा, तर हा आपल्या समोरचा अंगणाच्या पुढचा परिसर. मागे ही झाडं लावलेली आईने मस्त त्याला <clears throat> वाफे बनवून घेतलेले आहेत आणि सगळं सारवून पण घेतलेलं आहे. हे सगळं होळीसाठी, शिमग्यासाठी, पालखी घरात येण्यासाठीची गडबड. आता हे बघा, इथे सगळं सारवलेलं आहे आणि त्यातही कचरा सगळा येतोच आहे. तो आपला वारा सुटलाय बघा किती, असं आहे सगळं. तर एवढा होता फेरफटका आपला. आता आपण कामाला लागूया, चला. सो मंडळी, आता मार्केटमध्ये जायला निघालो, थोडा वेळ लांजा मार्केटमध्ये जाऊन येऊया. तर आई इथे झाडांना पाणी घालते. ही आपली झाडं मस्त, आता सूर्याचं ऊन मस्त जोरदार पडलंय त्याच्यावरती, खूप सुंदर दिसतात बघा. वारा पण आहे, गावाला वारा असतो. मंडळी, लांजा मार्केटमध्ये पोहोचलो आपण आणि हा नवीन सर्व्हिस रोड आहे. सगळी दुकानं मागे हटवून बनवलेलं आहे, तर अर्धी तर गोष्टी ओळखताच येत नाहीयेत. हे विजय कोल्ड्रिंक वगैरे, म्हणजे इथे आधी आम्ही गाडी पार्क करायचो, इकडनं हा रस्ता बनलेला आहे.
त्या रस्ते, हा
हे अन्नपूर्णा हॉटेल बघा, अगदी जिथे पार्किंग होती तिथे रस्ता बनलेला आहे.
एक्झॅक्टली. आणि तेही आता केवढं तरी जवळ आल्यासारखं वाटतंय.
<laughs> अजून काय काय बघायला मिळेल काय माहिती आता.
हा ना.
हा डेपो, तर तुम्ही पाहू शकतात शिमग्यासाठी खास पालखीचे हार वगैरे बनतायत मार्केटमध्ये, तुम्हाला ते दिसतीलच. आपण हे हार घेतोय, हा पालखीसाठी मोठा.
आणि ते 8 हार घे छोटेवाले, विषय संपला. तुला उद्याचा पण करा, हे करा, ते करा.
150 लाडू हा आणि 2.5 किलो. हा.
लाडू जरा टेस्टला घेताय का?
लाडू दे ना टेस्टला, हे थोडासाच दे. हा, तेवढासा.
म्हणजे आपल्याला कळेल ना. आता आम्ही आहोत लक्ष्मी बेकरीमध्ये. लक्ष्मी बेकरीचा लाडू. Good, yeah, good, take it. It never fails.
तर मंडळी, आता आपण हे लक्ष्मी बेकरीमधनं आणलेलं आहे सगळं वेफर्स, म्हणजे बटाट्याचे वेफर्स आणि लाडू. तर त्यांनी हे अशा बॉक्समध्ये दिलं आपल्याला. आणि आपण विरारवरनं या बॅग्स आणलेल्या आहेत झिपलॉक. ह्याच्यात आपल्याला आता हे भरायचं आहे, एक लाडू आणि काही चिवडा. तर आपण हे आता करायला बसूया. तर म्हणजे प्रोडक्शन लाईन आहे अशी, आपल्याकडे बाबा पिशव्या उघडून देत आहेत, Ruchira त्याच्यात लाडू भरते, आई हे भरते वेफर्स, आणि आपण अशा प्रकारे हे सगळं भरून घेणार आहोत. कोण काय बोलत नाही, सगळे बिझी आहेत. हां हां, आणि मी व्हिडिओ काढतोय.
काय व्हिडिओ?
<laughs> पिशव्या मोठ्या झाल्या ना. तर अशा प्रकारे आपण लाडू आणि वेफर्स असे भरून घेतो आहोत. तर म्हणजे आजची मजुरी झालेली आहे आपली. हे आपण अशी पाकिटं भरून घेतलेली आहेत लाडू आणि याचे वेफर्सची. तर आत्ता आपण मोजले तर हे 88 झालेले आहेत, अजून 100 पूर्ण नाही झाले. तर उरलेले जे आहेत 12 त्याच्यात भरून ठेवले आहेत लाडू, कारण वेफर्स संपले. तर वेफर्स आता आपण उद्या घेऊन येऊ आणि हे पूर्ण करू. तर मंडळी, तयारी तर चालूच राहील, पण आजच्या भागापुरता इतकंच. पुढील तयारी आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. तर थोडी कळ सोसा आणि पुढच्या भागाची वाट बघा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला एक्सप्लोअर करा, व्हिजिट द्या, तिथल्या वेगवेगळ्या व्हिडिओज बघा. तुम्हाला आवडला चॅनल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर मंडळी, भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.